नमस्कार मित्रांनो, माझी स्पर्धा यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीकरिता आवश्यक असलेली बेसिक पात्रता संबंधित माहिती पाहिली होती. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीकरिता अतिशय महत्त्वाचा आणि पहिला टप्पा असलेली म्हणजे मैदानी चाचणी, या मैदानी चाचणी संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ लांबलचक होणार नाही याची मी काळजी घेत आहे आणि तुम्हाला अचूक आणि आवश्यक असलेली माहिती पूर्णपणे देण्याचा माझा प्रयत्न आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ कुठे स्किप करू नका. तर मित्रांनो, <clears throat> पोलीस भरतीमध्ये अतिशय महत्त्वाचा आणि पहिला टप्पा ती म्हणजे मैदानी चाचणी. यामध्ये पुरुष उमेदवारांकरिता आपण प्रथम पुरुष उमेदवारांकरिता मैदानी चाचणी जे निकष आहेत ते आपण पाहू, नंतर आपण महिला उमेदवाराचे निकष पाहण्याचा प्रयत्न करू. पहिल्यांदा पुरुष उमेदवार यांच्यासाठी 1600 मीटर, 100 मीटर आणि गोळाफेक असे एकूण 3 इव्हेंट असतात. यामध्ये 1600 मीटर आपल्याला 5 मिनिट 10 सेकंदामध्ये पूर्ण केलं तर एकूण 20 गुण असतात. त्यानंतर 100 मीटर 11 सेकंद आणि 50 मायक्रो सेकंदामध्ये पूर्ण केलं तर आपल्याला 15 मार्क असतात. त्यानंतर गोळाफेक आपल्याला एकूण 7 किलो 260 ग्रॅमचा गोळा असतो, जो आपल्याला 8.5 मीटर फेकायचा असतो. 8.5 मीटर जर गोळा आपण फेकला तर त्याला आपल्याला 15 मार्क मिळतात. असं एकूण 20, 15, 15 असे एकूण 50 मार्क आपल्याला मैदानी चाचणीसाठी असतात. आता यामध्ये प्रामुख्याने 1600 मीटरला तुम्ही 5 मिनिट 10 सेकंदात जर 1600 मीटर पूर्ण केलं तर तुम्हाला 20 पैकी 20 गुण मिळतात. पण तुम्ही 5:10 ते 5:30, 5 मिनिट 30 सेकंदापर्यंत जर आले तर तुम्हाला तिथे तुमचे 2 मार्क कमी होतात, म्हणजे तुम्हाला 18 गुण मिळतात इथे. अशा प्रकारे एकूण 3 इव्हेंट आपल्याला पोलीस भरतीला आहेत, 1600 मीटर, 100 मीटर, गोळाफेक. फार जास्त डेप्थमध्ये न जाता एकूण सरळ सरळ तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतो आहे. 1600 मीटर, 100 मीटर, गोळाफेक. 1600 मीटर 5 मिनिट 10 सेकंद, 100 मीटर 11 मिनिट 11 सेकंद 50 मायक्रो सेकंद आणि गोळाफेक 8.5 मीटर. वजन असणार आहे 7 किलो 260 ग्रॅम, ते पुरुष उमेदवारांसाठी. आणि आता जसं जसं तुमचा हा तुम्हाला जास्त वेळ लागेल रनिंगसाठी तसे तसे तुमचे मार्क कमी होणार आहेत. तसेच 100 मीटरला सुद्धा तुम्ही 11:50 म्हणजे 12:10 ते 12:30 पर्यंत जर गेला तर तुमचे तिथे डायरेक्ट 3 मार्क कमी होऊ शकतात. त्यानंतर गोळाफेकसुद्धा तसंच आहे, तुम्ही 8:50 म्हणजे 7:90 पर्यंत जर फेकला तर तुमचे डायरेक्ट तिथे 3 मार्क कमी होतात. त्यामुळे आउट ऑफ गोळा फेकण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुमचे 15 पैकी 15 मार्क सिक्युअर होतात. त्याचबरोबर 100 मीटर मॅक्झिमम म्हणजे 12 मार्क घेण्याचा प्रयत्न करा, शक्यतो आउट ऑफसाठीच प्रयत्न करा, पण मिनिमम 12 मार्क घेणं आवश्यक आहे. त्याचबरोबर 1600 मीटरमध्ये तुम्हाला 5:10 ते 5:30 मध्ये जर तुम्ही आले तर तुम्हाला 18 गुण मिळू शकतात. म्हणजे तुमचं टोटल 18, 12 आणि 15, 7 5 4 1 म्हणजे तुम्ही 45 गुण म्हणजे पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांकरिता हे ॲव्हरेज नाही तर सर्वोत्तम गुण असतात मैदानी चाचणीमध्ये. आणि 45 मार्क मिळालेला मुलगा कोणत्याही जिल्ह्यात फॉर्म असू द्या तो टॉपलाच असणार. म्हणून 45 हे टोटल करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही आणि तुम्ही यशस्वीरित्या मैदानी चाचणीचा टप्पा पूर्ण करू शकता. त्यानंतर महिला उमेदवारांच्या बाबतीमध्ये 1600 मीटर, 100 मीटर गोळाफेक तीनच इव्हेंट आहेत. 1600 मीटर तुम्हाला 2 मिनिट 50 सेकंदामध्ये पूर्ण करायचं आहे, यात तुम्हाला 20 गुण मिळतील. 100 मीटर तुम्हाला 14 सेकंदात करायचं आहे, त्याचे तुम्हाला 15 गुण ठेवलेले आहेत. त्यानंतर गोळाफेक जो महिलांसाठी 4 किलो वजनाचा असतो तो तुम्हाला 6 मीटर फेकायचा आहे आणि 6 मीटरसाठी तुम्हाला 15 गुण ठेवलेले आहेत. म्हणजेच 20, 15, 15 असे एकूण 50 गुणांसाठी तुमची मैदानी चाचणी होणार आहे. आता यामध्ये सुद्धा जसं जसं तुमचा हा वेळ वाढत जाईल, 1600 मीटरचा असो, 100 मीटरचा असो किंवा गोळाफेकचा अंतर कमी असो, जर तुम्ही 5 मीटर फेकला तर तुमचे मार्क नक्कीच कमी होणार आहेत. तुम्ही 2:50च्या ऐवजी 3.5 मिनिट लावले तर तुमचे तिथे 2-3 मार्क, 4 मार्क कमी होऊ शकतात. 100 मीटरला तुम्ही 14 ऐवजी 15 सेकंद लावले तर तुमचे इथे 3 मार्क कमी होऊ शकतात. त्यामुळे मॅक्झिमम मुलींनीसुद्धा इथे 20 पैकी 16 ते 18 किंवा 16 पकडा, त्यानंतर 100 मीटरमध्ये 12 आणि गोळाफेकमध्ये 12, 40 मार्क. आणि मुलींसाठी 40 मार्क हा सुद्धा टॉपचा स्कोअर आहे. तुम्ही कोणत्याही जिल्ह्यात जा, 40 मार्क असू द्या, तुम्ही टॉपलाच असणार. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही मैदानी चाचणीचं नियोजन करू शकता. आणि एकूण 3 इव्हेंट आपल्याला पोलीस भरतीसाठी असतात. हे आता तुम्ही पाठच करून ठेवा, 1600 मीटर, 100 मीटर गोळाफेक, याच्या पलीकडे काहीच नाही मैदानी चाचणीमध्ये. हे 3 इव्हेंट आहेत, 2 इव्हेंट रनिंगचे आहेत, एक इव्हेंट गोळाफेकचा आहे. हे दोन एकमेकांशी संबंधित आहेत. 1600 मीटरची प्रॅक्टिस केली, थोडेसे हे आपण याचे जर वॉर्मअप वगैरे व्यवस्थित केले तर 1600 आणि 100ची तयारी सोबतच होते आणि गोळाफेकसुद्धा आपण सोबतच तयारी करू शकतो. त्याचबरोबर मुलीसुद्धा 1600 मीटर आणि 100 मीटर सोबतच तयारी करू शकतात आणि गोळाफेकसुद्धा करू शकतात. अशा प्रकारे जर तुम्ही मैदानी चाचणीची तयारी केली तर नक्कीच तुम्हाला परीक्षेमध्ये यश मिळू शकते.
दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि यानंतर आपण पोलीस भरतीचा पुढचा टप्पा म्हणजे लेखी परीक्षा, तर लेखी परीक्षेसंदर्भात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या पोलीस भरतीची नव्याने तयारी करणाऱ्या मित्रांपर्यंत आपलं चॅनल नक्की पोहोचवा. धन्यवाद.